नऊ नाथांपैकी एक नाथ मच्छिंद्रनाथ यांचा जन्म माशांपासून कसा झाला? खूप वर्षापूर्वी ब्रह्मदेवाचे यमुनाच्या पात्रात एक वीर्यकण पडले. त्या कणाला एका माशाने गिळले आणि माशाच्या गर्भात एक दिव्य बालक वाढू लागले. भगवान शंकरने माता पार्वतीला परमज्ञानाचे मंत्र ऐकवण्यासाठी यमुनाच्या काठी घेऊन आले. महादेवाने माता पार्वतीला सर्व गूढ ज्ञानाचे मंत्र शिकवले, पण त्याच वेळी त्यांना जाणवले की हे ज्ञान अजून कोणीतरी ऐकत आहे. त्याच वेळी महादेवाचे लक्ष त्या नदीतील माशाकडे गेले. त्या माशाच्या पोटात एक दिव्य बालक वाढत होते. महादेवांनी पाहिले की त्या बालकाने सर्व गुप्त ज्ञान प्राप्त केले आहे. त्या क्षणी त्यांना ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाली. भगवान शंकरांना कळलं की हा साधा जीव नाही, हा कवी नारायणाचा अवतार आहे. महादेव म्हणाले, बाळा, तुझ्या जन्मानंतर तू पुढे बद्रिकाश्रमात जा, तेथे तुला श्री गुरुदत्त पुढील ज्ञान देतील. असे सांगून महादेव आणि पार्वती तेथून निघून गेले. काही काळानंतर त्या माशाने नदीकाठी एक अंड दिले. त्या अंड्यामध्ये एक दिव्य बालकाचा जन्म झाला. एक कोळी तो बालक दिव्य स्वरूप म्हणून घरी घेऊन गेला आणि त्यांचा सांभाळ करू लागला. त्यांचा जन्म माशांपासून झाला होता, त्यामुळे लोकांनी त्यांचं नाव मच्छिंद्रनाथ ठेवलं. वयाच्या 5 वर्षापर्यंत त्यांनी आईवडिलांची खूप सेवा केली आणि त्यानंतर त्यांनी हिमालयाकडे प्रस्थान केले. तेथे त्यांनी कठोर तपस्या केली आणि तेथे श्री दत्तात्रय प्रकट झाले. महादेवांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी मच्छिंद्रांना योग्य तत्वज्ञान आणि सिद्धविद्या यासारख्या अनेक दिव्य ज्ञान दिले आणि पुढे जाऊन हे दिव्य बालक नवनाथांपैकी एक श्री मच्छिंद्रनाथ बनले. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा.